तर आज आपण शाळेचा पहिला दिवस हा निबंध पाहणार आहोत. मे महिन्याची सुट्टी संपली आणि जून महिना सुरू झाला. 15 जूनला शाळा भरणार हे समजल्यावर मी खूप खुश झाले, कारण घरी बसून कंटाळा आला होता. 15 जूनचा दिवस उजाडला. आम्हा सर्व भावंडांनी सकाळी लवकर उठून शाळेला जाण्याची आवराआवर केली. आनंदात आम्ही शाळेत पोहोचलो. शाळेच्या पहिल्या दिवशी शाळेच्या इमारतीकडे पाहिल्यावर असे भासले की शाळा आम्हा मुलांना म्हणत आहे, या मुलांनो या, या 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 शाळेत या, खूप खेळा, शिका आणि मोठे व्हा. माझ्या शाळेच्या पहिल्या दिवशी मला माझ्या जुन्या मैत्रिणी भेटल्या. आम्ही खूप गप्पा गोष्टी केल्या. उन्हाळ्याच्या सुट्टीत केलेल्या गमतीजमती एकमेकींनी सांगितल्या. असा हा शाळेचा पहिला दिवस खूप खूप आनंदात.